मनोज जरांगेंचे तुफान पुण्यातनं लोणावळ्याच्या दिशेनं रवाना. मराठा आरक्षणासाठी छातीवर गोळ्याही झेलण्यास तयार. आता माघार नाही जरांगेंचा निर्धार. तर मराठा आंदोलनामुळे जनजीवन विस्कळीत होऊ नये, हायकोर्टाचे सरकारला आदेश. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तर दबावात येऊन मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण दिल्यास मुंबईकडे कूच करू, ओबीसी महासंघाचा इशारा. उद्या मुंबईत मविआची महत्त्वपूर्ण बैठक. जागा वाटपाचा तिढा सुटणार का याकडे लक्ष. तर वंचित आघाडीलाही बैठकीचं निमंत्रण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांसह अयोध्येला जाणार. राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ पाच फेब्रुवारीला अयोध्येला जाणार असल्याची माहिती. बारामती ॲग्रोतील कथित घोटाळ्याप्रकरणी रोहित पवारांची ईडी चौकशी. राजकीय सूडबुद्धीनं कारवाई होत असल्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आरोप. पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाड्यावरती तीव्र पाणी टंचाईचं संकट. उजनी धरणातील पाणीसाठा घटला तर संभाजीनगर, जालन्यातील अनेक गावांना टँकरनं पाणीपुरवठा. आसाममध्ये भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान मोठा संघर्ष. गुवाहाटीतील झटापटीनंतर राहुल गांधींवरती गुन्हा दाखल. आजही भारत जोडो न्याय यात्रेला मोठा प्रतिसाद. इंडिया आघाडीतून बाहेर पडत असल्याची ममता बॅनर्जींची घोषणा. तर आम आदमी पार्टी ही पंजाबमधील सगळ्या जागा लढवणार. दोन्ही पक्ष स्वबळावरती निवडणुका लढवणार असल्याची घोषणा.